धाराशिव येथील शैक्षणिक सहलीच्या बसचा देवगडमध्ये झाला अपघात. खाकर्शी मार्गे कुणकेश्वरकडे जाणाऱ्या शैक्षणिक सहलीच्या बसीला खाकशी शाळेजवळ धोकादायक वळणावर अपघात झाला. वळणामुळे चालकाचे एस टी बसवरील नियंत्रण सुटून बस डाव्या बाजूला पाच फूट खाली जाऊन नाल्यामध्ये नळ योजनेच्या पाईपलाईनमध्ये धडकली. या अपघातात चार विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली. अपघातात एस टीचे मोठं नुकसान झालं आहे. पाईपलाईन फुटून पाणी रस्त्यावर आलं, त्यामुळे देवगड जमसंगे शहराचा पाणी पुरवठा बंद झाला आहे. हा अपघात शुक्रवारी सायंकाळी चारच्या सुमारास घडला आहे. अपघाताची माहिती मिळताच देवगड आगार व्यवस्थापक व स्थानिक प्रमुख कर्मचारी यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील जयहिंद विद्यालय कसबे तडोळे या शाळेची सहल शुक्रवारी धाराशिव आगाराच्या एस टी बसने देवगडमध्ये आली होती. दुपारी मीठमुंबरी येथे जेवण करून ही सहल खाकशी मार्गे कुणकेश्वरकडे जाण्यासाठी रवाना झाली. मात्र खाकशी शाळेनजीक असलेल्या धोकादायक वळणावर चालक विभीषण गायक यांचा बसवरील ताबा सुटला. सुदैवाने झाडेझुडपे, आंबा बागायत व देवगड नळ योजनेची पाईपलाईन असल्यानेच त्या पाईपलाईनला जाऊन एस टी धडकून थांबली. गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी झालेली नाही. बसमध्ये जवळजवळ चव्वेचाळीस विद्यार्थी व चार शिक्षक असे एकूण अठ्ठेचाळीस जण होते. अपघाताची माहिती मिळताच समजताच स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेऊन सर्व विद्यार्थी व शिक्षक यांना अपघातग्रस्त एस टीतून बाहेर काढलं. एस टी आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप, स्थानिक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर तसंच एस टी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विद्यार्थी, शिक्षक, चालक यांची तात्काळ खाकशी येथील साई मंदिरात तात्पुरती व्यवस्था करण्यात आली. देवगड आगार व्यवस्थापकांनी तात्काळ देवगड आगाराच्या बसची व चालकाची व्यवस्था करून विद्यार्थी शिक्षकांना पुढील प्रवासासाठी रवाना केले. या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.